रात्रभर लाईट नव्हती आमची, म्हणजे रात्री एक वाजता लाईट गेलती. सगळं वायफाय वगैरे सगळं बंद झालं. तर कारण काय तुम्हाला सांगते, प्रकाश उठून बस. कारण काय तुम्हाला सांगते, हे जे फॅनचं बटन आहे आपलं, हे फॅनचं बटन आहे आणि हे जे लाईटीच आपलं फॅनचंच बटन आहे बघा, पडली लाईट बंद आहे का. ते असं केलं की लाईट बंद पडली. आता वर जाऊन चालू करायची. सूज आहे त्याच्यात, बटन आहे बघ, खाली घे. हां बघा, हे माहिती नव्हतं तर रात्री मग घर मालकाने सांगितलंय. तर त्याच्यात ते रिटर्न सप्लाय जे येतो ना, तर ते बोलले ते बटन फॅनचं मी माझ्याकडून चुकी काय झाली, फक्त रात्री मी फॅन कपडे सुकायमुळं बाहेर सुकले नव्हते काल पावसामुळं, म्हणून मी बाहेर सुकायमुळं कपडे, घरात सुकायमुळं कपडे, हो की दाजींचे कपडे टाकले होते वरती, म्हणून मी फॅन चालू केलता. फॅन चालू केला तर ती रात्री असा मोठा आवाज झाला त्याच्यात. तर घरमालक म्हणले काय काळजी करायची गरज नाही, घाबरायचं नाही ताई म्हणले. तर काय होणार आहे म्हणले, जर तुम्ही जर बटन चालू केलं आणि जरी कशाचा बी आवाज आला लाईटीमध्ये तरी कशाला प्रॉब्लेम होणार नाही, वस्तू जाळणार नाही, काय नाही. काय तर त्याने ऑटोमॅट तशी स्विच केलेलं आहे की इथं जर काय प्रॉब्लेम झाला ना, तर इथं जर काय प्रॉब्लेम झाला, तुम्ही तर आवाज ऐकलाच आता, ह्याच्याहून मोठा आवाज रात्री एक ते दीड वाजता झालता. मी खूप घाबरली, सगळ्या घरात वास सुटला होता. मी द दरवाजा उघडून मग जरा वेळ बाहेर उभा राहिले, म्हणलं जावं उठायचं एवढ्या रातचं कसं काय. पण ते सकाळी उठले पाच वाजता, तेव्हा मी त्यांना बोलले, तर म्हणले घाबरायचं कारण काहीच नाही आणि अजिबात म्हणले टेन्शन घ्यायचं नाही, फक्त म्हणले लाईट गेली का तिथं शूज आहे, त्या शूजमध्ये खटका आहे ते मीटरचं खाली घ्यायचा, वरती ढकलायचा, ते पडतो लागे. इथं बटन चालू केलं की आता एवढा आवाज झाला तुम्ही तर ऐकलंच. तर असा आवाज मोठा झाला रात्री आणि मी सगळ्या घरात बघते कुठं काय पडलंय म्हणून. परत लक्षात आलं, म्हणलं मी फॅन ही रात्री चालू केला होता, ह्या फॅनचाच प्रॉब्लेम असन का, तर इथं पहिल्यांदा जाळ निघाला होता. पण परत ती म्हणले की चालू करत जावा फॅन, आणि त्यांनी चालू करायला सांगितलं म्हणून मी चालू केला फॅन. चालू केल्यामुळं परत ना मग चालू केला तर मला काय वाटलं ते फ्रीज असतंय आपलं, हे फ्रीज आहे, फ्रीज आहे काय, तर मध्ये मी एक व्हिडिओ बघितला होता, फ्रीजचं ते हे फुटलेलं बघा, हे फ्रीजचं एवढं उचल साशेल करून ह्याचा कलर गेलाय. ते फ्रीजचं काय म्हणतात ते फुटतं म्हणतात ना, मग मला वाटलं तीच झालं काय, पण ती नाही झालं. देव करो असं कुणा वेळ येऊ नये. पण लाईट गेली तर अखेर रात्रभर मी जागे राहिले. प्रकाशला मच्छर चावत होते आणि मच्छर बी खूप चावत होते, का तर निवांत वातावरण असताना मच्छर चावतात. आणि मी उठली आठ वाजता, साडेआठ वाजता उठली आणि सगळं म्हणजे आधी उठून मेन मुद्दा झाडलोट केली आणि बाहेरचं दोन बकेट नेऊन झाडून धुवून काढलं. आणि नंतर ना मग बाकीचं काम आंघोळ चहा वगैरे. तर ह्या की प्रकाश यायच्या टायमाला मी आज चहा केला, का तर तो पण चहा पितो ना, मग तो यायच्या टायमाला चहा घेतला मी केला. मग म्हणलं जाऊ दे आता लेकरू पण चहा घेता आपल्या नादानी. तर ही चहा आता झालाय दोघांचा. तर दूध बघा कसं लाल जरा तापलंय. तर आता ह्याचा आवाज येतोय गणपती बाप्पाचा, गणपती विसर्जन आहे. तर ही मी धुवून काढलं, धुवून काढलं तर मला म्हणले ताई, म्हणले घाबरायचं कारण करायचं नाही, हे तर शूज आहे, ते शूज फक्त उघडायचा आणि त्याचं बटन चालू बंद करायचं. तर मालक पण इतकं मस्त देवान निघले का नाही. तर जाता जाता सकाळी म्हणले चला म्हणले ग दे आपली गाडीची पूजा आहे, येत आहे का? तर म्हणलं नको गाडीची पूजा आता, म्हणलं मिस्टर पण नाही तर म्हणलं दादा नाहीत म्हणलं मी नाही येत म्हणलं काका आणि मावशी तुम्ही दोघं पण जाऊन यावा संध्याकाळी. म्हणलं हो आम्ही संध्याकाळी येतो. आणि इथं आवाज येतोय गणपती बाप्पाचा. तर गणपती बाप्पाचं ते संगीत लावले, ते गाणे लावले, ते आवाज सगळा येणारच ना. तर मग माझे ते सगळं रात्रीचा गोंधळ झाल्यामुळं ते मला टेन्शन आलं, मी कधी सांगते कधी नाही. आणि मेन मुद्दा प्रत्येक घरमालकाने हीच सिस्टीम केली पाहिजे की लाईटीला काय जरी प्रॉब्लेम झाला, कुठं काय बी होताना दिसलं तर मग आपोआप स्विच बंद पडलं पाहिजे, असं आमच्या घरमालकाने केलेलं आहे ह्या. आणि घरमालकाचं ते कसं आहे, त्यांच्या मुलाला येते लाईटीमधलं ना ते फिटिंग वगैरे सगळं त्यांनी घरीच केलेलं आहे. तर त्यांनी इथं एक बोर्ड काढून दिलंय, इथं एक बोर्ड काढून दिलंय आणि फ्रीजला इथं साईडला काढलंय. परत आपलं तिकडं तिकडं ते तिथं एक काढलंय वायफायच्या खाली आणि इथं एक काढलंय. ओके चला तर मी इथं ब्लॉग खतम करते. आता आवाज खूप येतोय गाण्याचा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सर्वांनी सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची पण गरज आहे. मी इथंच आता हे करते, थांबते. चला सर्वांना बाय बाय. आता प्रकाश बघा बाहेर चाललाय. कुठं चाललाय बाळा? इथंच चाललाय, इथंच. आता मी कपडे वगैरे धुतले तर आता कपडे फक्त मला वाळत घालायचे. मी म्हणली होती इथं थांबते मी, पण कपडे आता धुतलेले इथं वाळत घालायचे. एकदा बसले की तसंच बसतंय. गणपती बघायला जातो, या तुम्ही पण गणपती बघायला. मी इथंच थांबत आहे. चला सर्वांना शुभ दिवसाच्या सुवर्ण शुभेच्छा.